नमस्कार मंडळी, संध्याकाळचे वाजलेत आत्ता 4:30. मी झोपले होते आज. आज सकाळी दिवसाची सुरुवातच जरा गडबडीने झाले. झालं असं की आता मी चहा ठेवते आधी, फ्रेश म्हणजे वाटेल जरा चहा पिल्यानंतर. तसं मी चहा सोडून दिले आता हल्ली, म्हणजे खूप रेअरली घेते कधीतरी, पण आज असं म्हटलं गरज आहे असं वाटलं मला, म्हणून चहा एक कप माझ्यासाठी ठेवते आता. तर सकाळी काय झालं की अलार्म लावतात ना, हे 6चा अलार्म लावतात, मला 6 वाजता उठवतात. मग मी टिफिन वगैरे बनवते आधीचं, तर तो 6:15पर्यंत उठतो वगैरे असं असतं रोजचं रुटीन. आणि यांनी आज काय केलं, म्हणजे झोपले तर अलार्म त्यांना कळालंच नाही कधी वाजला तो, आणि त्यामुळे मग उठवलं आम्हाला 6:30 वाजता, 6:35ला जवळपास उठवलं. आणि त्यामुळे मग इतकी घाई गडबड झाली की कसं मी आधीला स्कूलमध्ये पाठवले आज ते मलाच माहिती आहे. म्हणजे असं झालं होतं की सुट्टीच करायचं, पण म्हटलं नको आता जेवढ्या तेवढ्या कारणावरून सारखं सुट्टी करण्यापेक्षा त्याला म्हटलं आंघोळ नको करू, आल्यावर कर. आणि त्याला तसंच मी पाठवलं स्कूलमध्ये. आणि लकीली काय केलेलं, रात्री मी साबुदाणा भिजवत घातलेला, भिजत ठेवलेला, खिचडी द्यायची म्हणून, तर खिचडी केली होती. मग खिचडीचं कसं रेडीच होतं आणि पटकनच झाले म्हणून, नाहीतर दुसरं काय बनायचं असतं ना, आज टिफिन पण देता आलं नसतं, असं झालं असतं. अद्रक कुठे आहे? थोडंसं अद्रक घालतात, तर थंडीत अद्रक घालायला छान वाटतं चहामध्ये. तर मग घाई गडबड झाली, झोप म्हणजे अशी छान झोप येत होती. आणि कसं होतं ना, नेहमी जेव्हा आपण सुरुवात करतो ना चांगलीशी दिवसाची, उठून जरा वेळ रिलॅक्स बसून 2 मिनटं मी पाणी पिते शांत बसून वगैरे, तसं आज झालंच नाही. घाई गडबड घाई गडबड, नुसती धावपळ सकाळी सकाळी. तर तशी दिवसाची सुरुवात झाली. आणि मग मी काय केलं, आधी स्कूलमधून आला वगैरे ना, म्हणजे त्याला आज मी घ्यायला पण गेले होते. मला बँकेत काम होतं, तुम्हाला सांगितलं ना काम करायचे, तर बँकेचं काम मी आज करून आले. तर बँकेतून येताना आधीला पण मी घेऊन आले सोबत, आणि तो आला, जेवण वगैरे त्याने केलं. आणि 2 वाजता जे आम्ही झोपलो, एकदम गाढ मस्त झोप काढली. मी आत्ता उठले 4 वाजता. म्हणजे एकदम अशी शांत झोप लागली ना, गाढ, काही कळालंच नाही. थंडी पण आज जरा वाटत होती सकाळी, आणि मी सकाळी आज वॉकिंगला पण गेले होते, तर त्यामुळे मग झोपले 2 तास. बघा डोळे दिसत आहेत ना झोपल्यासारखे वगैरे. तर छानपैकी झोप काढली आणि झोपेत मग स्वप्न पडलं मला एक. असं स्वप्न पडलं की मी एकदम अशी उठले आणि <laughs> उठून पहिलं किचनमध्ये आले. तर स्वप्न काय पडलं सांगते. स्वप्न असं पडलं की घरामध्ये जो सिलेंडर आहे ना, ब्लास्ट झालेला आहे. आणि एकदम माझे खाडकन असे डोळे उघडले 4 वाजता. 2 वाजता झोपलेले, 2 तास ऑलमोस्ट झोप झालेली. आणि मग 4 वाजता उठले आणि पहिल्यांदा किचनमध्ये येऊन बघितलं की सिलेंडर, गॅस सगळं व्यवस्थित आहे का. तर कधी कधी बघा अशी स्वप्न आपल्याला पडतात ना, आपण खूप घाबरतो आणि स्वप्नात सांगते ना, ब्लास्ट झाला इथे, म्हणजे एकच सिलेंडर असतो माझा, पण असं स्वप्नात मला दिसतंय की माझा जो स्पेअरमध्ये असतो ना आपला सिलेंडर, तो पण इथेच आहे आणि ते दोन्ही म्हणजे ब्लास्ट झाले आणि घराचे स्लॅब, हे स्लॅब म्हणा, प्लास्टर, हे सगळं तुटलेलं आहे, निघालंय, विटा दिसत आहेत. पण आम्ही तिघं घरात होतो ना, तर आम्ही धनधाकट आहोत, फक्त म्हणजे धावतो इकडे तिकडे असं, पण आम्हाला कोणालाही काही झालं नाही, पण प्लास्टर पण निघालेलं आहे. आणि मी तर आता <laughs> एक्सपिरियन्स नाही, पण मी जसं न्यूजमध्ये वगैरे कधी पाहिलं आहे ना की जेव्हा असं सिलेंडरचं ब्लास्ट वगैरे होतं तेव्हा आजूबाजूच्या घरांमध्ये पण म्हणजे त्याचं नुकसान होतं काही, तर त्या घरातलं काय होत असेल, तर मी फक्त बघितलेलं न्यूजमध्ये, पण तसं काहीच नाही झालं. घराला नुकसान झालं पण घरातल्या माणसांना काही झालं नाही. आणि मी एकदम असे घाबरून उठले, एकदम एवढी थंडीत असा घाम आला मला, खरंच खूप घाबरले. पहिले येऊन किचनमध्ये चेक केलं तर सगळं व्यवस्थित होतं. तर बघा कधी कधी अशी स्वप्न पडतात, तुम्हाला पण पडली असतील आणि आपण खूप घाबरून जातो आणि असं वाटतं की हे म्हणजे त्यावेळेस आपल्याला असं वाटत असतं हे खरंच आहे, एकदम रिअलिस्टिक सगळं आहे आणि काय करायचं, खूप घाबरून जातो. पण उठल्यानंतर टच वूड म्हटलं देवबाप्पाला thank you, स्वप्नच होतं. आता हे स्वप्न का पडलं ते मी तुम्हाला सांगते. मग प्रत्येक स्वप्न पडण्याच्या मागे ना काही ना काही आपलं कारण असतं. दूध घालते चहात, नाही तर तो तर हे स्वप्न का पडलं ते सांगते. मला सिलेंडर लावता येत नाही, म्हणजे सिलेंडर ते असतं ना, ते नॉब, ते लावता मला येत नाही. म्हणजे मी कधी प्रयत्न पण केला नाही लावण्याचा, शिकण्याचा, आणि मी कधी लावलंही नाही. तर जसं माझं लग्न झाले, लग्नाच्या आधी तर तिकडे तर काय म्हणजे विषयच नाही की ते करायचे. आणि इथे आल्यापासून पण सुरुवातीचे काही दिवस मी सासूबाईंसोबत राहत होती, त्यामुळे त्या लावत होत्या. आणि जेव्हा आम्ही इकडे आलो तेव्हा असं झालं की आम्ही दोघं वर्किंग होतो. मी पण तेव्हा ऑफिसला जायचे आणि माझे मिस्टर पण जायचे. आम्ही दोघं एकत्रच ऑफिसमध्ये निघायचो, म्हणजे जाण्यासाठी सकाळी 10ला, आणि यायचे पण मी काहीतरी 6:30 आणि हे 7:30पर्यंत यायचे. तर कधी असं गरजच नाही पडली की सिलेंडर मी लावावं. कारण काय व्हायचं की जरी कधी संपला तर मग मी तासभर थांबायचे ते येईपर्यंत, मग ते आले की लावून द्यायचे, किंवा सकाळी जायचे तेव्हा लावून द्यायचे. असं कधी वेळ नाही आला की ते घरी नाही येत आणि सिलेंडर संपला नाही तर मलाच ते लावायचे किंवा काय असं. आणि इन केस कधी त्यांना उशीर झाला तर त्यावेळेस असं असायचं ना की मी पण ऑफिसला जायचे, इतका कंटाळा यायचा, तर मग एखाद दिवस चला बाहेरून पिझ्झा मागवा किंवा मग बाहेरून काहीतरी पार्सल ऑर्डर करून जेवण करा, असं असं व्हायचं. इन शॉर्ट माझ्यावरती वेळ कधी आलीच नाही की मी ते शिकावं, सिलेंडर लावण्यासाठी हे ट्राय करावं किंवा शिकावं, असं माझ्या कधी वेळ पण आली नाही, गरजच पडली नाही. त्यामुळे ते काम माझं राहून गेलं. तसं तर मी प्रत्येक गोष्टीत म्हणजे ऑलराऊंडर म्हणाल तसं आहे, कोणावरही डिपेंड नाही, सगळं मी म्हणजे करते. पण ही एक गोष्ट अशी होती ना की ती कधी म्हणजे जबाबदारी पडलीच नाही. आणि जोपर्यंत जबाबदारी पडत नाही ना तोपर्यंत आपण ती गोष्ट शिकत नाही किंवा तेवढं आपण लाईटली घेतो की हा जाऊ दे, होते ना काम, मग कशाला असं. तर ते काम मी शिकलेच नाही. आणि आता जसं ह्यांचं ऑफिस सुरू झालेलं आहे तर मला असा प्रश्न पडायचा की अरे आता हे तर ऑफिसला जायला लागले आणि माझं आता वर्क फ्रॉम होम आहे, म्हणजे माझं स्वतःचंच आहे प्रोजेक्ट्स वगैरे बनवायचं, त्यामुळे माझं घरून काम आहे. तर आता पहिल्यांदाच असं झालं आहे की मी घरी आहे दिवसभर आणि हे नाही आहेत घरी, कारण की लॉकडाऊनच्या आधीपासून ह्यांचं वर्क फ्रॉम होम आहे. मला तर वाटतं 5 वर्ष तर होऊन गेले जास्तच. आणि त्यामुळे ना मला सारखं असं टेन्शन यायचं की आता तुम्ही नाही ऑफिसमध्ये असणार आणि त्याच वेळेस सिलेंडर संपला तर कसं करायचं. यावर आमचं एकदा बोलणंही झालं. आणि या संडेला, आता जो संडे गेला ना त्या दिवशीच माझं बरोबर सिलेंडर संपला. आणि हे म्हटले पण की बरोबर संडे झाला भेटला संपायला सिलेंडर, बरोबर म्हणजे आजच्या दिवशी संपलाय वगैरे असं म्हटले. म्हटलं हो बरं झालं, नाही तर मग मी काय केलं असतं ना, म्हणजे दिवस सकाळी समजा हे गेले ऑफिसला 10, 10:15ला निघतात आणि त्याच वेळेस संपलं तर मग पूर्ण दिवस, आता जर आपण घरी आहे तर आपण पूर्ण असं नाही करत ना की हा पार्सल ऑर्डर करू, हे करू, ते करू. मग मी आता ते शिकण्याचं ट्राय केलं असतं, पण बॅक ऑफ the mind हे चालू होतं की अरे आता जर असं सिलेंडर संपला तर काय करायचं, काय करायचं, ही भीती मनात असते बघा आपल्या. आणि ती ती कुठेतरी म्हणजे ना स्वप्नांमध्ये आपल्याला तशा प्रकारची स्वप्न पडतात मला असं वाटतं. असं म्हणतात ना ध्यानी मनी ते स्वप्नी, तर तशा पद्धतीने. आणि काय झालं माहिती आहे, सिलेंडर्स आमच्याकडे सगळ्यांकडे हे पाईपलाईन आहे, पण त्यावेळेस मी गावी होती लॉकडाऊनमध्ये आणि इथे कोणीच नव्हतं, तर त्याच्यामुळे मग आमच्याकडे ते कनेक्शन आलेलं नाही. आता ते घ्यायचं आहे, पण ते आज उद्या आज उद्या परत त्यांना ॲप्लिकेशन करायचं आहे, त्याच्यामुळे ते राहिलेलं आहे. पण ते आल्यानंतर टेन्शनच नाही काय, एक तर ते कुठे जायला नको म्हणजे हे संपायचं वगैरे टेन्शन नाही. आणि त्या लोकांना पण बिचारांना असं 2-3 माळे चढून आणावं लागतं ना, एवढं हेवी सिलेंडर आपल्याला असं चढायला नको वाटतं, तर त्यासाठी पण म्हणजे ते बेस्टच आहे. तर आमच्या इथे सगळ्यांकडे आहे, ऑलमोस्ट सगळ्यांकडेच आहे, फक्त जे रेंटने राहतात त्यांनीच नाही घेतले, बाकी ओनर जे ते सगळ्यांकडे, फक्त आमच्याकडेच नाही आहे. तर ते पण मला घ्यायचं नाही, आता ते मी करेन काम, नाही तर काय चालले ना चालू दे असं असं होतं, पण आता ते करावं लागेल. तर मला तुम्हाला ही गोष्ट सांगायची की आपण स्वप्नामध्ये काही असं पाहतो ना की त्यावेळेस तर खूप आपल्याला असं भीतीदायक वाटतं. त्यामुळे म्हणतात की आपण चांगल्या गोष्टी बघितल्या पाहिजेत, चांगले विचार केले पाहिजे, जेणेकरून आपल्या मनात आहे ना ते चांगले विचार राहतील. चहा घेते मी आता. काय होतं, आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा आम्ही ना सगळे असे हॉरर मूवी, हॉरर हे असतात ना सिरियल, हे सगळं पाहायचो. आहट, अजून ते यायचं ना कोई हे म्हणून एक सिरियल यायची, ते सगळं सगळं पाहायचो एकदम म्हणजे खूप इंटरेस्टने. आणि तेव्हा भीती वाटायची नाही, कारण काय असायचं ना तेव्हा घरातच असायचो, असं एकटं राहायचोच नाही, कुठे जायचं नाही, तर त्यामुळे मग म्हणजे काय वाटायचं नाही. आत्ता ते पाहायला नको वाटतं मला, आणि मी आधीला पण पाहू देत नाही त्या हॉरर सिरियल. ह्यांना आवडतात ना, लहान मुलांना पण आवडतात ते हॉरर मूवीज हे ते सगळं, पण मी त्याला बघू देत नाही. कारण की काय, मी तुम्हाला माझा अनुभव सांगते की आम्ही लहानपणी पाहायचो हे सगळं, पण तेव्हा भीती वाटत नव्हती, काही वाटत नव्हतं. पण एकदा काय झालं, आम्ही गावी गेलो होतो, म्हणजे माझे मम्मी पप्पा, ताई, माझा दादा, आम्ही सगळेच गावी गेलो. आणि तेव्हा काही असं गाडी वगैरे घेऊन असं नव्हतं, तेव्हा तेव्हा बसनेच प्रवास केला जायचा. तर तेव्हा आम्ही असं रात्रीचं पोहोचलो, म्हणजे सकाळी निघालो होतो काहीतरी, तर आम्हाला रात्र झाली पोहोचायला तिथे. आणि तिथलं कसं असतं, म्हणजे जिथे आपण स्टॉपवर उतरतो तिथून वस्ती जी असते ती खूप लांब, खूप आतमध्येपर्यंत चालत जावं लागतं. जवळपास 20-25 मिनिट पकडा चालत जावं लागतं. आणि आम्ही रात्रीचं असा 10ला वगैरे पोहोचलो होतो. खूप रात्र तशी इथे आता वाटतं आपल्या 10 म्हणजे रात्र नाही, पण गावी 10 म्हणजे खूप खूप जास्त झालं. आणि जो रस्ता होता ना जाण्याचा तो पण एकदम असा सामसूम होता, जास्त तिकडे कोणाची घरं नव्हती, काय नव्हती. आणि त्यावेळेस आम्ही चालत जात होता, तर तेव्हा पप्पा वगैरे म्हणजे एकदम आमचे स्ट्रॉंग होते, त्यांना काही भीती वाटायची नाही. पण आम्ही ते बघितलेलं असायचे ना ते सगळे सिरियल वगैरे, तर पप्पा अशी पुढे चाललेली, अशी पेटी असायची मोठी, अशी डोक्यावर घेऊन तेव्हा जायचं, सुटकेस वगैरे असेल ते असं डोक्यावर घेऊन पप्पा पुढे चालले, ताई चालली मागे, आम्ही येतोय. आणि ना तिकडे अशी झाडं वगैरे हलायची ना अशी, तरी मग भीती वाटायची. आणि तेव्हा ते त्या सिरियलमधले असे शॉर्ट्स असतात ना, म्हणजे ते भूत येतं तेव्हा असं झाडी हलतात, हे ते एकदम झाडी झुडपं वगैरे सगळी हलतात, तर ते सगळं आठवायचं आणि इतकी भीती वाटायची, इतकी भीती वाटायची. मग तेव्हापासून ठरवलं की ह्या सिरियल बघायची नाही, कारण की तेव्हा आपल्याला जेव्हा आपण घरात बसून TV समोर बघतो ना तेव्हा आपल्याला भीती वाटत नाही, पण ज्यावेळेस आपण एकटं असतो किंवा आपण असं रात्रीचा कुठे प्रवास करतो त्यावेळेस आपल्याला त्या सगळ्या गोष्टी आठवतात. आणि त्यामुळे मग म्हणजे आपल्याला आपण ज्याच्याबद्दल विचार करतो ते आपल्या जवळ येतं. तसं भूतांवरती माझा विश्वास नाहीच आहे. लोक भूत आहे म्हणजे त्याच्यावर विश्वास ठेवतात आणि देव आहे की नाही विचारतात, तर ठीक आहे, तो वेगळा विषय आहे. पण तरीही आपल्याला भूतांची भीती वाटते जेव्हा आपण एकटं असतो. सगळे असतील तेव्हा आपण आम्ही नाही कोणाला घाबरत, पण जेव्हा आपण एकटं असतो ना तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी आठवतात. त्यामुळे त्यांना पाहिलेल्याच बरं असं मला तरी वाटतं. म्हणून मी आता आधीला वगैरे पाहू देत नाही. आणि पण आम्ही लहानपणी भरपूर पाहिले आहेत राज पिक्चर, बापरे कितीतरी वेळा असा पाहिलेला आहे. चहा घेते मस्त, चहा रेडी आहे, या चहा घ्यायला. तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे की आपण जेव्हा विचार करतो ना खूप म्हणजे आपल्या विचारांकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. कारण की जसं मी तुम्हाला सांगितलं की मनी वसे ते स्वप्नी दिसे, ध्यानी मनी ते स्वप्नी, ह्या सगळ्या म्हणी ज्या आहेत त्या अशाच नाही आहेत, त्यांना भरपूर अर्थ आहे, अर्थपूर्ण या म्हणी बनवल्या गेल्यात आपल्या पूर्वजांनी. बिस्किट घेते, नुसता चहा तर काही जात नाही, नुसता चहा तर मला प्यायलाच जात नाही. मी कुठे पाहुण्यांच्या इथे गेलं ना त्यांनी पण विचारलं ना चहा हवा का, चहा हवा का, तर नको म्हणायचं आधी. आणि जर ते म्हटले ना की नाही चहा घ्या घ्या घ्या, तर मग सरळ मी विचारते बिस्किट आहे का, किंवा मग माझ्या पर्समध्ये <laughs> कॅरी करून घेऊन जाते. पण कधी नसेल तर मी सरळ विचारते चहा देणार असेल तर बिस्किट पण द्या, तर मी घेते, नाही तर मग फक्त चहा मी घेत नाही.
तर असं आहे. हां, तर आपला काय विषय चालला होता की स्वप्नात आपल्या ज्या गोष्टी येतात ना, त्या कुठेतरी आपल्या मनाला एकदम अशा मनात असतात, त्याची भीती आपल्याला बसलेली असते ना, तेच स्वप्नात आपल्या येतं असं बऱ्याचदा मला वाटतं. आणि हे स्वप्न दुपारचं होतं त्यामुळे इतकं टेन्शन नाही आलं. जर सकाळी पडलं असतं ना पहाटे, असं म्हणतात ना पहाटेची स्वप्न खरी होतात, तर मग थोडंसं वाटलं असतं, पण आता दुपारचं पडले त्यामुळे एवढं काही नाही. तर चला चहा बिस्किट खाते. आणि तुमचे असे काही अनुभव आहेत का स्वप्नाबद्दल? तुम्हाला अशी कधी स्वप्न पडलेत का? तर मला नक्की कमेंट करून सांगा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.